क्लर्क भरतीचे झालेले पेपर्स आपल्याला बघायचे आहे. हायकोर्ट क्लर्क, उच्च न्यायालय क्लर्क, मराठी आणि इंग्लिशचे प्रश्न या ठिकाणी आपण घेतोय. पूर्ण एक पेपर तुम्हाला पेपर 1 आणि पेपर 2 अपलोड केलेले आहेत abhyas katta ॲप्लिकेशनवर. त्यामधलं पेपर 1चं हे विश्लेषण आहे. मुक्ताफळे उधळणे हा आलेला प्रश्न आहे हायकोर्ट भरतीला. या वाक्प्रचाराचा अर्थ ओळखा. बघा, मूर्खासारखे बोलणे, मोत्यांच्या माळा करणे, पांढरी फुले वाहणे, मुक्तपणे फिरणे, मुक्ता फळे उधळणे म्हणजे काय? काहीतरी वेड्यासारखं बोलायचं आहे, काहीतरी मूर्खासारखं बोलायचं आहे, कोणाला तरी शिवीगाळ करायची आहे, त्याला आपण मूर्खासारखे बोलणे किंवा मुक्ता फळे उधळणे असं म्हणत असतो. पुढे खालील शब्दातील अचूक शब्द निवडा. बघा, शुद्ध शब्दांवर प्रश्न तुम्हाला येणार आणि ते तुम्हाला करून ठेवावं लागणार. त्यावर मी लाईव्ह सेशन घेतलंय, 2-3 लाईव्ह सेशन घेतलेले आहेत. तुमच्या बॅचमध्ये सेवा आहे, ते जाऊन बघायचे. परिस्थिती, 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 परिस्थिती. पहिली गोष्ट काटाकाटीचा विषय शिकूया. परिस्थितीमधला ती जो आहे तो ऱ्हस्व कधीच नसतो. विषय हा परिस्थितीमधला जो री आहे तो दीर्घ कधीच नसतो. ओके, मग राहिलं पहिलं परिस्थिती की शेवटचं परिस्थिती. स्थिती हा शब्द आपण जनरल कसा लिहितो? स्थिती असा लिहितो. हा स्थिती कधीच दीर्घ नसतो, त्यामुळे हे कट. अशा पद्धतीने थोडंसं काटाकाटीचा विषय आम्ही केला ना तर काम आमचं होणार आहे. वेलंटीकडे, उकाराकडे आम्हाला लक्ष द्यावं लागेल. पुढे जातोय, तो मोठ्याने गातो या वाक्यातील क्रियाविशेषण ओळखा. बघा, क्रियाविशेषण ओळखा. तो मोठ्याने गातो, मोठ्याने गातो. क्रियाविशेषण काय असतं माहिती आहे का? क्रियेबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द. क्रिया कशी घडली, क्रिया कोठे घडली, क्रिया कधी घडली, या तीन गोष्टींची उत्तरं क्रियाविशेषण देत असतं. मग इथे क्रिया काय घडली? गाण्याची क्रिया घडली, हे झालं क्रियापद. पण क्रिया कशी घडली? क्रिया मोठ्याने घडली, हे झालं क्रियाविशेषण अव्यय. सोपे प्रश्न आहेत, व्यवस्थित अभ्यास केला तर सहजपणे तुम्हाला मराठीमध्ये आउट ऑफ मार्क्स मिळू शकतात. हात टेकणे म्हणजे काय? बघा, नमस्कार करणे, मदत करणे, नाईलाजामुळे माघार घेणे, धीर धरणे, हात टेकणे. 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, हात टेकणे. आपला इलाज चालत नाहीये, आता आपलं काही खरं नाहीये, आपले त्या ठिकाणची ताकद संपलेली आहे, तेव्हा नाईलाजामुळे म्हणजे इच्छा नसताना माघार घ्यावी लागते. दाती तृण धरणे, तसंच हा या ठिकाणचा वाक्प्रचार आहे. पुढे जातोय, गड आला पण सिंह गेला, वाक्याचा प्रकार ओळखा. बघा, हे जे उभयान्वयी अव्यय आहे त्याच्यामधलं हे जे पण आहे हे न्यूनत्व बोधक आहे. न्यूनत्व काहीतरी कमी आहे, गड येतोय पण कोणीतरी जातंय, ते न्यूनत्व कशामध्ये येतं? इथे दोन्ही वाक्य सारख्या लेवलचे आहेत का? मुद्दा तो आहे. उभयान्वयी अव्यय जोडता आहे, विरोधाभास दर्शवता आहे, न्यूनत्व दर्शक आहे, त्या ठिकाणी ते संयुक्त वाक्य असतं. संयुक्त वाक्याचे चार प्रकार असतात. एक म्हणजे समुच्चय बोधक, दुसरं म्हणजे विकल्प बोधक, तिसरं म्हणजे न्यूनत्व दर्शक. ओके, न्यूनत्वाला सविनय म्हटलं मी, बघा सविनय कायदेभंग चळवळ, सविनय परी, चौथं म्हणजे परिणाम दर्शक. बघा स वि न य परी, चार प्रकार याचे आहे. आणि मिश्राचे चार प्रकार तुम्हाला शॉर्टकट कसे लक्षात ठेवायचे ते सांगतोय. उष्व संकार पाठच करून ठेवायचं, सविनय परी उष्व संकार, तुम्हाला यावर एक मार्क पक्का असतो. उ म्हणजे उद्देशदर्शक, सो म्हणजे स्वरूपदर्शक, स म्हणजे संकेतार्थी आणि कार म्हणजे कारणदर्शक. बघा मिश्र वाक्यामध्ये एक मुख्य आणि एक गौण वाक्य असतं. संयुक्त वाक्यामध्ये दोन्हीही मुख्य वाक्य असतात. संयुक्त वाक्याचे सविनय परी चार प्रकार आणि मिश्र वाक्याचे उष्व संकार हे चार प्रकार तुम्हाला माहीत असावे. उभयान्वयी अव्ययावरून त्या ठिकाणी ते ठरत असतं. खालीलपैकी पुन्हा एकदा शुद्ध शब्द अंतरात्मा कसा लिहायचा? 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. अंतरात्मा बघा इंटरेस्टिंग आहे. अंत अंत नसतो तो, अर्थ अंतर अर्थ हे वर रफारची गरजच नाहीये. अंतर रातम आ हे तर सरळ चुकलंय, 3 तर तुम्ही करूच शकत नाही. विषय तो अंतरात्मा लिहून घ्या, ज्यांना माहीत नाही त्यांनी नोट डाऊन करत चला. पुढे जातोय मी, लाईक करत चला, व्हिडिओला शेअर करत चला, तुम्हाला उत्तर येत असतील तर कमेंट्स करत चला. ओके, पुढे जातोय. सोवळे या शब्दाचा जोडीने येणारा शब्द कोणता? पोवळे, पिवळे, ओवळे, आवळे, सोवळे. 7 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. यमक जुळणारे शब्द असतात, जोडीने येणारे शब्द असतात, तुम्हाला माहीत असले पाहिजे, इंटरेस्टिंग आहे. सोवळे, ओवळे, ढवळ्या, पवळ्या. ओके, ढवळ्या, पवळ्या, तुम्हाला हे असे जोड शब्द आले पाहिजेत. पुढे सज्जन या शब्दाचा संधी प्रकार ओळखा. सज्जन हा पहिलं याचं तुम्हाला ना फोड सांगता आली पाहिजे. सज्जन बनतो कसा बघा, सत अधिक जन यापासून हा बनतोय. हा जो त आहे का हे व्यंजन आहे. स त तचा ज होतो, तचा ज होतो, नियम आहे. स्वरसंधी विसर्ग जोड व्यंजन संधी. इथे जर शेवटी व्यंजन असेल तर व्यंजन संधी, इथे जर शेवटी स्वर असेल स्वरसंधी, इथे जर शेवटी विसर्ग असेल विसर्ग संधी. संधी जो ओळखायचा असतो ना, पहिल्या शब्दातलं शेवटचं अक्षर यावरून संधी ओळखायचा असतो, लक्षात ठेवायचं. ओके, आगे बढ़ते हैं.
खालीलपैकी हे विशेष नाम नाही. कोणतं नाहीये विशेष नाम? बघ, नदी, कुसुम, लता, रजनी. नदी सामान्य नाम आहे, कुसुम एका मुलीचं नाव आहे, लता एका मुलीचं नाव आहे. तुम्ही लताला वेल या अर्थाने जर वापरलं ना तर ते सामान्य नाम येतं बरं का. वेलीसाठी जर लता हा शब्द समानार्थी वापरला तर मात्र ते सामान्य नाम येतं, फसवणार आहे. पण इथे आपण मुलीचं नाव आहे असं धरू. रजनी सुद्धा नाम आहे, कुणाला तरी दिलं. नदी हे विशेष नाम नाही, म्हणजे पर्वत, बरोबर, शहर, मुलगा, हे सगळे सामान्य नामं झाले ना. आणि यांना स्पेसिफिक नावं दिले, हिमालय, मुंबई, ते काय झाले? ते विशेष नामं झाले. सोपा मुद्दा आहे आणि मला वाटतं चुकण्याचा विषय नाही आहे. ओके, पुढे जातोय मी. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कवी सौमित्र म्हणून कोणाला ओळखले जाते? बघा, टोपण नावांवर प्रश्न. कवी सौमित्र, किशोर कदम, प्र. के. अत्रे, किशोर नायगावकर, किशोर नांदलस्कर. 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे कवी सौमित्र. बघा, किशोर कदम यांना कवी सौमित्र म्हटलं जातं. प्र. के. अत्रे म्हणजे कोण? प्रल्हाद केशव अत्रे यांचे कऱ्हेचे पाणी यावर प्रश्न आलेला आहे, त्यांचं आत्मचरित्र. ओके, माहीत असावं. पुढे जातोय मी. सिनॉनिम ऑफ नॉविक. बघा, नॉविकचा सिनॉनिम तुम्हाला विचारला आहे. इंग्लिश 20 गुणांसाठी आहे. क्लर्क बनायचंय, इंग्लिश लागेलच. नॉविक म्हणजे काय? नवीन शिकतोय बाबा, शिकाऊ उमेदवार, लर्निंग करणारा, expert, beginner, professional, veteran. Veteran म्हणजे काय? एखादा प्रसिद्ध आहे. प्रोफेशनल म्हणजे व्यावसायिक आहे. एक्सपर्ट म्हणजे तज्ज्ञ आहे. हा नवीन कसा असतो? बिगिनर असतो. नया है वह, आगे बढ़ते है. पुढे, from the following synonym of pristine. बघा, प्रिस्टीनचा सिनॉनिम काय? पहिले याचा अर्थ तुम्हाला माहित असला पाहिजे. डर्टी, प्युअर, ग्रीमी, चार्मिंग. काही वेळेस याचा अर्थ माहित नसेल ना, फक्त याच्यातच कळतं, अरे एक शब्द थोडा वेगळा दिसतोय, मग ते आमचं उत्तर येऊ शकतं. 12 नंबरचा प्रश्न आहे. प्रिस्टीन म्हणजे एक अतिशय शुद्ध, एकदम क्लीन. मग सिनॉनिम विचारलाय, डर्टी येईल का क्लीनला? अजिबात नाही. ग्रीमी नाही. चार्मिंग म्हणजे तो उत्साही वगैरे, तो विषय वेगळा आहे. इथे प्युअर, कसं प्युअर व्हेज कार्यक्रम या ठिकाणी असला पाहिजे, शुद्ध असला पाहिजे. मी पुढे जातोय. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. The opposite of professional is. प्रोफेशनलचा तुम्हाला ऑपोजिट विचारला आहे. अमॅच्युअर, ट्रेड्समॅन, लेबर, कस्टमर. आता प्रोफेशनल आपण वरती आता सांगितलं मी तुम्हाला, प्रोफेशनल म्हणजे व्यावसायिक. ओके. आणि दुसरा असा हौशी असतो, चाललंय एन्जॉय करायचं म्हणून करायचंय, ते एन्जॉय करणारे ना नवशिके, हौसे, नवसे, गवसे. त्याच्यातले जे हौसे असतात का, हे गवसे, हे प्रोफेशनल म्हणजे गवसे, यांनी एकदम काहीतरी मिळवलंय, त्यांच्याकडे स्किल आहे, पण आपले चाललंय नवीन नवीन आहे. अमॅच्युअर हा शब्द वापरला जातो सिनॉनिम हे सॉरी, त्याचा विरुद्धार्थी शब्द अपोजिट वर्ड. पुढे, out of the four alternatives choose the one which can be substitute for the given word. बघा, a child who has lost both of his parents is called. ज्या बालकाला आई आणि वडील दोघंही नाहीये त्याला आम्ही काय म्हणतो? A prodigy, a vagrant, a street child and orphan. मला वाटतं चुकणार नाही. ज्यांचे आईवडील वारलेले आहेत त्यांना आम्ही अनाथ म्हणतो. मराठीमध्ये आणि इंग्लिशमध्ये ऑर्फन असा शब्द त्यांच्यासाठी वापरला जातो. पुढे, a person who helps another to commit a crime is called. A person who helps another to commit a crime, गुन्ह्यामध्ये मदत करतो आहे त्याला आम्ही काय म्हणणार? साथीदार आहे, सहकारी आहे, कलिग, असिस्टंट, अकम्प्लाइस, गँगस्टर. बघा, विषय गुन्हेगारीचा आहे. काय विषय गुन्हेगारीचा आहे, गुन्ह्यामध्ये मदत करतोय. आता कलिग म्हणजे सहकारी आहे, तो आपला ऑफिसमधला वगैरे तो वेगळा आहे. असिस्टंट मदत करणारा हेल्पर वेगळा आहे. गँगस्टर ती पूर्ण गँगच गुन्हेगार आहे, तो मदत करणार नाही, सगळे सारखेच आहे, एक से बढिया एक. इथे अकम्प्लिश म्हणतात त्याला, साथीदार जो असतो गुन्ह्यातला, अकम्प्लिश हा शब्द आहे. लिहून घेत चला, तुम्हाला माहीत नसेल ना मुद्दे नोट डाऊन करत चला. मी पुढे जातोय. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, choose the alternative which best express the meaning of idiom phrase. बघा, blood is thicker than water. बघा, family relationships and loyalties are the strongest and most important ones. All crimes are not equal, so punishment for murder is not same as that of theft. Deceit from a family member hurts more than being cheated by strangers. Relations are more important than merit. बघा, blood is thicker than water, सरळ नावात आहे. पाण्यापेक्षा <laughs> रक्त हे घट्ट असतं, रक्ताची नाती इतर नात्यापेक्षा नेहमी श्रेष्ठ असतात असा त्याचा अर्थ होतो. आणि मग family relationship and loyalties are the strongest and most important ones. रक्ताचं नातं हे इतरांपेक्षा नेहमीच घट्ट असतं असं या ठिकाणी याचा अर्थ होतो. To spill the beans. बघा, to spill the beans, to be unity, to reveal a secret, to conceal a fact, to reveal partial truth, to spill the beans. बघा बरं का, 17 नंबरचा प्रश्न आहे, पोटात न ठेवणे, एखादी गोष्ट उघड करणे, रिव्हील अ सिक्रेट, त्यासाठी काय, गुप्त गोष्ट बाहेर येणे, षटकर्णी होणे असं एक मराठीमध्ये अर्थ आपण बघितला आहे. षटकर्णी, काल एक आपण वाक्प्रचार बघितला होता, षटकर्णी होणे.
म्हणजे एक दुसऱ्याला सांगतो, दुसरा तिसऱ्याला सांगतो, तिघांची मिळून सहा कान. ओके, षटकर्णी तशातलाच हा प्रकार आहे, कारण ते रिव्हील झालं एकदा की मग ते चाललंच. Find the correct spelled word. बघा, करेक्ट स्पेल्ट वर्ड त्या तुम्हाला ॲफिडेविट कसा लिहायचा? ॲफिडेविट, आपण ॲफिडेविट करतो, कोर्टात जातो. आता कोर्ट भरतीचा कार्यक्रम चालू आहे. 18 नंबरचा प्रश्न आहे. ॲफिडेविट प्रतिज्ञापत्र तुम्ही देता आहात, कसं देणार? इंटरेस्टिंग आहे, उत्तर द्यायचं आहे. ॲफिडेविट VIT तर येत नाही, डेव्हेट VET येणार नाही. ॲफी का ॲफे? Affidavit, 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 affidavit असं म्हणायचं त्याला. ओके, आमच्याकडे गावाकडे ॲफिडेट म्हणतात त्याला, म्हणजे गावाकडे ॲफिडेट. बघा, find the correct spelled word. Receive कसा लिहायचा? इंटरेस्टिंग आहे हा, व्यवस्थितपणे रिसीव्ह करून घ्या आपल्या डोक्यामध्ये. 19 नंबरचा प्रश्न आहे, रिसीव्ह कसा म्हणणार? याचं उत्तर तुम्ही द्या, बघूया आपण किती जण उत्तर देत आहेत. रिसीव्ह कसा लिहिणार? RECIVE येणार की C येणार? बघा, हे बघा, पहिली गोष्ट तुम्हाला कट काय करतो मी ते सांगतो. RECEE तर येऊ शकत नाही, पहिली गोष्ट कट कट करून देतो मी तुम्हाला, सोपं करून देतो आणखी. बघूया तुमच्यातले किती जण डोकं लावतात. CEE तर येतच नाही, हा विषय कट. RECIV direct येतच नाही, विषय येतो RE बरोबर आहे, C पर्यंत बरोबर आहे, पुढे VE सुद्धा बरोबर आहे, ई आधी की आय आधी? रिसीव्ह, चला मला उत्तर द्या कमेंट बॉक्समध्ये. रिसीव्ह म्हणजे काहीतरी प्राप्त करणे, त्यासाठी या ठिकाणी हा शब्द असतो. पुढे which preposition correctly complete the sentence. बघा, India has sign an agreement dash France to enhance trade relations. France सोबत ॲग्रीमेंट केलं, फ्रान्स सोबत, an agreement on France, at France, over France, with France. काय म्हणणार? 20 नंबरचा प्रश्न आहे. आम्ही कोणाच्या तरी सोबत करतोय, with agreement, with an agreement with, अशी ती फ्रेज असणार आहे. ॲग्रीमेंट विथ कोणासोबत असेल ना, ॲग्रीमेंट विथच म्हणायचं, लक्षात ठेवा. पुढे जातो मी. In the following question some parts of the sentence may have errors. Find out which part of the sentence has an error and select the appropriate option. बघा, एरर कुठे आहे तुम्हाला शोधायचं आहे. हे क्लर्क भरतीसाठी फारच कामाचं आहे आणि शिपायाला सुद्धा काही इंग्लिशचे प्रश्न तुम्हाला येऊ शकतात, सांगता येत नाही. मराठीचे तर येतातच आहे, सांगता नाही येत, काही सांगता येत नाही. It took me almost a hour to fill the application form. बघा घोळ कुठे? It took me almost, जमलं की, जमलं की, जमलं. हे सोपं आहे, आमच्या पट्ट्यातलं आहे. इथे आवर अँड आवर याचा उच्चार आम्ही अ वर करतो, म्हणजे इथे अ आहे, वावेल आहे, सोर आहे. सोर असेल तर आधी आम्ही ॲन वापरतो. म्हणजे सोपाच प्रश्न होता, तुम्हाला तुमच्या लेवलचाच प्रश्न विचारलाय, क्लर्क लेवलचा.
फार अवघडमधलं विचारलं नाही, आर्टिकलवरचा प्रश्न आहे. तुम्ही म्हणाल टॉपिक कोणता करायचा, आर्टिकल करायचा. आर्टिकलवर मी तुम्हाला 2 ते 3 टेस्ट पेपर दिले, त्याच्यावरचे बेसिक लेक्चर घेतलेले आहेत. ओके, पुढे जातोय. With a fresh coat of paint the school can look much nice. बघा, विथ अ फ्रेश कोट. आता याच्यामध्ये आणखी घोळ कुठे होतोय, उत्तर द्यायचं. 22 नंबरचा प्रश्न आहे. आर्टिकलकडे लक्ष द्यायचं, व्याकरणदृष्ट्या काय चुकीचं आहे ते बघायचं. बघा, इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग. आता इथे जर बघितलं तुम्ही, with a fresh coat of paint the school can look much nice. आता इथे जर बघितलं तुम्ही, with a fresh coat, fresh coat सहित बरोबर आहे, ऑफ पेंट बरोबर आहे. Okay, the school can look much nice. इथे लुक मच नाईस ना, इथे गोंधळ आहे. इथे लुक मच नाईस नाही, इथे लुक मच नायसर किंवा लुक व्हेरी नाईस असं यायला पाहिजे होतं. एकतर लुक मच नायसर यायला पाहिजे होतं किंवा लुक व्हेरी नाईस यायला पाहिजे होतं. मच नाईस येणार नाही. ओके, लक्षात घ्या, वाक्यरचनेचा विषय आहे आणि याच्यावर तुम्हाला प्रश्न येतात. पुढे जातोय. My friend become terribly upset after losing her purse at the supermarket. पुन्हा एकदा गोंधळ बघायचा आहे. माय फ्रेंड, ओके, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. आता घोळ काय, माय फ्रेंड बिकम. आता इथे म्हटलं माय फ्रेंड एकवचनी कार्यक्रम आहे, एकवचनी माझा मित्र. Terribly upset after losing her purse at the supermarket. बघा इथे गेम काय, ॲटमध्ये आहे का नाही, सुपर मार्केटच्या त्याच्या आधी आम्ही ॲट वापरतो. After losing her purse, yes, purse losing झाल्यानंतर आफ्टरच वापरणार. टेरिबली अपसेट बरोबर आहे. विषय कुठे माहिती का, माय फ्रेंड बीकेम, बीकेम पाहिजे, बिकम नाही, बीकेम पाहिजे, भूतकाळी रूप पाहिजे, बीकेम. बघा गेम कुठे होतोय, प्रश्न टेन्सवर सुद्धा येतोय, आर्टिकलवर येतो आहे, प्रीपोजिशनवर येतो आहे. एरर्स आहे ना, टेन्स, आर्टिकल आणि प्रीपोजिशन हे 3 टॉपिक एरर्ससाठी जबरदस्त असले पाहिजे आपले, आणि मी ते करून घेतोय तुमचे. abhyas katta ॲप्लिकेशनवर तुम्हाला शिपायाची स्वतंत्र बॅच आहे, क्लर्कची स्वतंत्र बॅच आहे. क्लर्कची संपूर्ण तयारी 90 गुणांची लेखी आणि 40 गुणांची मुलाखत, परफेक्ट 100% तयारी तुमची आपण करून घेतोय. abhyas katta ॲप्लिकेशन Download करून घ्यायचंय. ॲपचा लोगो तुम्हाला दिसतोय, हा नंबर आहे. काही अडचण असेल तर पटकन जा, जॉईन करा, लाईव्ह सेशन बघत राहा, रेकॉर्डेड सेशन बघत राहा. नोट्स तुम्हाला याच नंबरला भेटणार आहेत. बॅच घेतल्यानंतर मेसेज करायचा, रिसिप्ट पाठवून द्यायची, नोट्स भेटून जाईल. Health is too important to be dash dash. बघा, detested, deprive, neglected, none of this. बघा, health is too important to be. 24 नंबरचा प्रश्न आहे. आरोग्य इतकंच महत्त्वाचं आहे की त्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. मग काय म्हणणार आम्ही? बघा, Important, detested, deprive, neglected. बघा, health is too important to be neglected. Neglected, इथे निग्लेक्टेड आला पाहिजे, जे दुर्लक्ष करून चालणार नाही. तो टू टू जो असतो ना निगेटिव्ह सेन्ससाठी आहे. The team work dash to complete the project on time. The team work quickly, carelessly, slowly, haphazardly. बघा, आता प्रोजेक्ट कंप्लीट करायचा आहे म्हणून टीम कशी मेहनत घेणार आहे? वेळेत पूर्ण करायचं आहे, फास्ट करावं लागेल. फास्ट करायचं आहे कसं? केअरलेसली चालेल का? स्लो चालेल का? हाफहाजार्ड चालेल का? क्विकली करावं लागेल. वर्क क्विकली, फास्ट करतायत, कंप्लीट करायचं आहे काम म्हणून. पुढे बघा, आता हा थोडा वेगळ्या पद्धतीचा प्रश्न या ठिकाणी विचारला होता तुम्हाला. यासाठी काही नाही, रिकाम्या जागा भरायची आहे, योग्य शब्द कोणता येईल ते बघायचं आहे. एक लहानसं तुम्हाला हे दिलं होतं, पॅरा दिला होता, 26 ते 30, चार प्रश्न विचारले होते, एक पॅसेज दिला होता. In the following passage some of the words are missing, find suitable words from the options given below to make the paragraph meaningful. बघा, India and Russia celebrating seventh anniversary, 70 anniversary, 17. आता या ठिकाणी ॲनिव्हर्सरीच्या पुढे काय येईल तुम्हाला विचारलंय बघा. हा नाही, तिथे नाही, इथे विचारलं, इथे रशिया, इथे एक फुल स्टॉप आहे. Russia continues to be among India's major partners while India has dash dash separate. बघा, या एच्या जागेवर काय रिकामी जागा येईल ती पुढे तुम्हाला विचारले. Separate strategic partnership pacts. Indian and Russian governments dash dash their bilateral strategic partnership. The New India base C, इथे रिकामी जागा येईल, base Foundation for National Security Research recommended that urgent and dash steps need to be taken. A, B, C, D, चार रिकाम्या जागा दिले तुम्हाला. खाली बघूया आपण कसं हे बघा. Select the most appropriate option to fill in the blank. अच्या ठिकाणी काय भरायचं बघा, पॉप्युलेशन, डेन्सिटी, एरिया, डेमोक्रेसी. तुमच्या समोर प्रश्न या ठिकाणी आहे आणि तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. 27 नंबरचा प्रश्न आहे, नाही, 26 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, काय म्हणणार तुम्ही आता? पॉप्युलेशन, डेन्सिटी, एरिया, डेमोक्रेसी काय म्हटलंय पहिल्यामध्ये? While India has dash dash separate strategic partnership pact. आता इथे जर बघितलं तुम्ही तर India has dash dash separate strategic partnership pacts म्हटलंय. पॉप्युलेशन, डेन्सिटी, एरिया, डेमोक्रेसी. आता इथे जर बघितलं तर एरिया आहे उत्तर द्या, has separate area strategic partnership pact म्हणतोय. पुढे बघा, government dash dash Anniversary area Russia to continues, त्याची रिकामी जागा तिथे किती आहे? मला तर इथे एमध्येच वाटते. हा, रिकामी जागा त्याची पार्टनरशिप पुढच्या दोनवरून आपलं कळेल. एक सेकंद, थोडंसं मला त्या टायपिंगमध्ये हे झालंय. सिलेक्ट the most. बीमध्ये बघा, ink, consider, contemplate, refuted. Okay, ink म्हणजे सही करण्यासाठी वापरला जातो हा शब्द. आता इंक इथे कुठे वापरू शकतो आपण बघा. Indian and Russian governments strategic, बघा, separate strategic partnership pact ink Indian and Russian governments. आता मुद्दा इथे आपल्याला रिकमेंड, सॉरी माफी असं, हे जे पहिलं विधान आहे का ते इथपर्यंत आहे पहिलं, हे दुसरं पुढे इथे रिकामी जागा भरायची बीची. आता हे बी इथपर्यंत आहे. आता सीची their bilateral strategic partnership dash dash. बघा आता इथे जी पार्टनरशिप आहे त्याच्या पुढे कोणता शब्द आम्ही वापरणार? इथे हे सी साठी आहे. हे कशाचं? सीचं स्टेटमेंट आहे. बघूया पुढे मग सी साठी तुम्हाला ऑप्शन काय दिले बघा, कॉल्ड, इलेव्हेट, रिफ्रेश, नलिफाईड असे ऑप्शन तुम्हाला दिले आहे. आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर सी मध्ये तुम्ही जर या ठिकाणी बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की there bilateral strategic partnership, आता ते वाढवायचे आहे. वाढवण्यासाठी ना तिथे एक शब्द होता इलेव्हेटेड, हा शब्द होतो वाढवण्यासाठी. सी मध्ये जो आहे ना वाढवायचा आहे आपल्याला, बाबा एकमेकांसोबतचे संबंध वाढवायचे, इलेव्हेटेड हा शब्द त्या ठिकाणी येतो. पुढे डी मध्ये NGO, startup, personal आणि थिंक टँक असे चार शब्द होते. ओके, डी मध्ये थिंक टँक, त्याच्यानंतर NGO, startup, personal. बघूया आपण काय येऊ शकतं डी मध्ये. बघा, for national security research dash dash recommended that urgent and steps need to be taken. Research recommended, कोण रिकमेंड करता आहे? कोणतरी अशी हे रिकमेंड करेल की ती विचार करणारी संस्था आहे आणि इथे रिकमेंड करणारी जे असणार आहे ते कोण असणार आहे? तर ते या ठिकाणी NGO असणार आहे का? नाही. स्टार्टअप असणार का नाही? थिंक टँक त्या ठिकाणी रिकमेंड करणार आहे. कोण? थिंक टँक, धोरणात्मक संशोधन करणारी संस्था. त्यासाठी थोडासा वेगळा प्रश्न होता, पण निश्चितपणे तुम्हाला थोडंसं सराव केला की जमेल. पुढे ई मध्ये काय? व्हेरियस, प्रेकॅरियस, विगरस आणि मस्क्युलर असे चार या ठिकाणी तुमच्यासमोर ऑप्शन होते. आता इथे जर बघितलं तुम्ही व्हेरियस, प्रिकॅरियस, विगरस आणि मॅन्युस्कल असा तो शब्द आहे. तुम्हाला या ठिकाणी शेवटचं विधान कसं दिलंय बघा. तुम्ही जर इथे बघितलं चौथं विधान तर तुमच्या लक्षात येईल steps need to be taken dash dash. बघा बरं का, आता आम्ही ते पावलं उचलतो आहे संबंध सुधारण्यासाठी. ते संबंध सुधारणे जे आहे त्यासाठी जे पावलं उचलले जातात त्यासाठी तो विगरस हा जो शब्द आहे का तो वापरला जातो. काय विगरस असं म्हटलं जातं आम्हाला. ओके, इथे 3 नंबरचं जे आहे ते उत्तर या ठिकाणी येणार आहे. तर अशा पद्धतीने ही इंग्लिश आहे. याचे अनालिसिस सुद्धा मी तुम्हाला शेवटी दिलेले आहे.
तुमची जी फुल टेस्ट टाकली आहे 90 प्रश्नांची झालेली, त्या पेपरच्या शेवटी टोटल याची अनालिसिस दिली आहे, तुम्ही तिथून बघू शकता. चला लाईव्ह सेशन सुद्धा जॉईन करत चला. abhyas katta ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. त्या ठिकाणी नोट्स भेटतील, लाईव्ह लेक्चर भेटतील, रेकॉर्डेड लेक्चर्स भेटतील, टेस्ट पेपर भेटतील आणि झालेले पेपर सुद्धा भेटतील. ओके, धन्यवाद.